नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील एका सोन्याच्या दुकानासमोर आहोत. या दुकानाचं नाव आहे पु.ना. गाडगीळ अँड सन्स. या ठिकाणी एक चित्रकला स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज 18 जानेवारी 2026. या ठिकाणी अनेक शालेय विद्यार्थी सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी चित्रकला काढण्यासाठी बसलेले आहेत. आपण लवकरच यावरचा एक व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
उत्तेजनार्थ बक्षीस 3 उत्तेजनार्थ आहे याच्यामध्ये काढलेलं. सर्वज्ञ जगताप, इयत्ता 6वी, आदर्श विद्या मंदिर. सर्वज्ञ आहे का? जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्वज्ञ ये लवकर. सर्वज्ञ जगताप ये सर्वज्ञ पुढे. इयत्ता 6वी आदर्श शाळा. नम्रता कुठे? हा, सर तुम्ही इथं थांबा. नम्रता मोकाशी, आदर्श शाळा. आहे का जी? चला लवकर. जीच्या आई बाबा कुठे आलाय का? इकडे या, तुम्ही पुढे या. कोण आलाय जीच्या घरातलं? या पुढे या, इकडे या, इकडे. हा, तिथे थांबा, तिथे. हा, इकडे बघा जी, इकडे बघ, मस्त फोटो तुझा स्टेटसला फोटो आहे आज. कोणाच्या हस्ते द्यायचे? हा, श्री अनिल कुंटे यांच्या हस्ते. या अनिल बाहेर या. तिसरं बक्षीस 5वी ते 7वी श्रावणी येवले, बाल विकास विद्यालय. श्रावणी या पुढे या बेटा. बापरे, एवढं काय सुंदर चित्र काढले. मराठा तुझा देवाला. ही मोतेवार, इयत्ता 6वी, आदर्श विद्या मंदिर. आरोही आहे का? वा वा वा. मी विनंती करतो तृप्ती मॅडम, तुम्ही पुढे या. जागा कमी आहे, पुढच्या वेळेला मोठी जागा पाहिजे आपल्याला. आरोही मोतेवार, तिला सुद्धा भरघोस बक्षीस मिळतंय. घरी गेल्यानंतर आरोहीचं कौतुक आहे. मी विनंती करतो प्रवीण सर पुढे या, पहिलं बक्षीस. हा, तुम्ही पण इथं थांबा तृप्ती मॅडम. प्रदीप सर तुम्ही पण या, पहिलं बक्षीस आहे. पहिलं बक्षीस आराध्या माने, इयत्ता 7वी, रामभाऊ पडळकर विद्यालय.
मी Pradeep Kadam sir, Praveen Phalwan sir, Trupti Pathak madam या तिघांना विनंती करतो, तिघांच्या हस्ते हे बक्षीस द्यायचं आहे. काय सुंदर चित्र आहे, चित्र दाखवायचंय. जोरदार टाळ्या, वा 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 वा. मी माननीय परीक्षकांना सांगतो की तुम्ही थोडस तिला सांभाळा, कारण आता आपल्याला हा साईडला थांबा. श्री योगेश राणेंच्या हस्ते इयत्ता 8वी ते 10वी तिसरं उत्तेजनार्थ संध्या राठोड, इयत्ता 8वी, रामभाऊ परुळेकर विद्यालय, संध्या राठोड तिसरं उत्तेजनार्थ. जोरदार टाळ्या संध्यासाठी झालेले. दुसरं उत्तेजनार्थ श्रद्धा कोरे, 9वी, आदर्श विद्या मंदिर, श्रद्धा आले का श्रद्धा, आदर्श विद्या मंदिर तळेगाव दाभाडे, श्रद्धा कोरे. मुलींनी बाजी मारली बरं का इथं पण, जोरदार गाव आहे एकदम. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. भाविक ठिकडे, पहिलं उत्तेजनार्थ भाविक ठिकडे, आदर्श विद्या मंदिर, इयत्ता 8वी. हे भाविक राजेंद्र सर इकडे या. भाविकनी काढलेलं उत्तेजनार्थ चित्र बघा. परीक्षकांची खरंच गडबड झाली आहे. काय सुंदर चित्र आहे, क्या बात आहे. आदिश्री महाजन, इयत्ता 9वी, पोद्दार स्कूल. आदिश्री, मी विनंती करतो अनिल कुंटे आणि सर्व मान्यवर इथं थांबायचे. या आदिश्री महाजन, इयत्ता 9वी, पोद्दार स्कूल. आदिश्रीचं चित्र बघा. आदिश्रीच्या घरातल्या कोणी आलंय का? या पुढे, बरोबर सावकाश. हा, द्वितीय पारितोषिकसाठी प्रदीप कदम सर, तुम्हाला विनंती आहे, तिथं उभं राहायचंय. सगळे मान्यवर तिथं उभं राहतील. दोन्ही परीक्षक अनिल कुंटे, प्रदीप कदम सर इथं उभं राहायचंय. द्वितीय पारितोषिक स्वराली वीर, इयत्ता 9वी, हाशिम इंग्लिश स्कूल. स्वराली ये पुढं. स्वरालीची आई किंवा वडील असतील इकडे या, फोटो काढायला इकडे या. या इकडे या, थांबू आपण तुमच्यासाठी या. हे मुलांच्या कौतुकासाठी आहे, त्यामुळे 100% आपण थांबू. स्पर्धा 2026 या स्पर्धेचं पहिलं बक्षीस मी विनंती करतो सर्व मान्यवरांना इथं आम्हाला. सर, आपल्या स्टाफच्या कोणाला घ्यायचं असेल तर घ्या. मग हे पहिलं बक्षीस आहे. याला विशेष पारितोषिक लक्ष्मण उभे सर देणार आहेत 500 रुपये, अनिल कुंटे सर देणार आहेत 500 रुपये. तर मी या दोघांना, उभे सरांना विनंती करतो पुढे यायचंय. अनिल कुंटे सरांना विनंती आहे, तुम्ही पण द्यायचंय. म्हणजे 1000 रुपये असेच मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवायच्या. श्रेयस महाले, इयत्ता 8वी, आदर्श विद्या मंदिर, तळेगाव दाभाडे. श्रेयसच्या आई वडील इथे या. जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि श्रेयसनी काढलेले चित्र दाखवा. वा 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 वा. प्रदीप सर, आणि हे बक्षीस आपण देतोय.
प्रवीण सर.
उभे सर इथं थांबा. हा. ओके, जोरदार टाळ्या वाजवायच्या. श्रेयस महाले, इयत्ता 8वी.
खूप खूप धन्यवाद. त्यांनी आपल्या पाल्यांना इथे आणून चित्रकला स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी उत्साहित केलं. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुना गाडगीळ अँड सन्स असेच उपक्रम नेहमी नेहमी राबवत राहील, अशी तुमची साथ आम्हाला असू द्या. धन्यवाद. Thank you.